आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव news channel Janakarya news. Kite craft production L L P या संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या विविध नामवंत पुरस्काराची घोषणा नुकतीच करण्यात आली. यामध्ये डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे अनिल उर्फ पिंटू मगदूम मेमोरियल फार्मसी कॉलेज धरणगुत्तीचे प्राचार्य डॉक्टर सचिन अण्णासाहेब निटवे यांना इंडियन आयकॉन अवॉर्ड दोन हजार चोवीस मिळाला. सदरचा पुरस्कार हा त्यांच्या शैक्षणिक व विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी करण्यात आलेल्या योगदानासाठी देण्यात आला. डॉक्टर सचिन निटवे यांनी आज अखेर सात पेटंट, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये बहात्तर इतके शोधनिबंध व चार पुस्तके प्रकाशित केली आहेत. तसेच त्यांनी विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्याने दिलेली आहेत. सदरचे अवॉर्ड मिळाल्यानंतर डॉक्टर सचिन निटवे यांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विजयराज मगदूम आणि उपाध्यक्ष डॉक्टर सेक्रेटरी उपाध्यक्ष व secretary advocate doctor Sonali V Magdum यांनी केले. तसेच महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनीही अभिनंदन केले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.